विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यभरात मतदानाची प्रक्रिया पार पडली. आता प्रत्येक मतदारसंघात विजय कोणाचा याचं गणित मांडलं जात आहे. मात्र अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात निकाल लावण्याआधीच अजय सुरेश औसरकर यांनी rashtrwadi अजित पवार पक्षाचे उमेदवार Aamdar sangramjagtap यांचा विजयाचा बॅनर लावलाय. विधानसभा निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी आटोपल्यानंतर मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. अर्थात निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेल्या उमेदवारांचं भवितव्य पेटीत बंद झालं असून उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेले उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते मतांची आकडेवारी काढत कोण विजयी होणार याचे गणित बांधतायत. परंतु Aamdar sangramjagtap यांचा विजय निश्चित असून तेच Aamdar होणार अशीही दोन दिवसापासून अहिल्यानगर शहरात विविध ठिकाणी चर्चा सुरू आहे. Aamdar संग्राम भैयाच निवडून येणार असल्यानं त्यांच्या अगदी जवळचा कार्यकर्ता अजय सुरेश औसरकर यांनी जो विजयाचा बॅनर मार्केट यार्ड परिसरात लावलाय त्यावर लिहिण्यात आलंय, माननीय Aamdar संग्राम भैया जगताप यांची सलग तिसऱ्यांदा विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, तसेच मंत्री साहेब असाही उल्लेख करण्यात आलाय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.